अजनी पोलिसांच्या रात्रगस्तीदरम्यान पोलिसांनी अग्निशस्त्र बाळगणाऱ्या दोन आरोपींना अटक केली असून माऊझर व 3 जिवंत काडतूस असा एकूण 71,000हून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींनी गंभीर गुन्ह्यांच्या तयारीकरिता हे शस्त्र बाळगल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. अजनी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना गजाआड केले असून पुढील तपास सुरू आहे.
1 नोव्हेंबरच्या रात्री अजनी पोलीस हे रात्रीच्या पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की वसंतनगर परिसरातील ऋतिक माने नावाचा युवक आपल्या घरात बेकायदेशीर माऊझर ठेवून आहे. माहिती विश्वसनीय असल्याने पोलिसांनी तात्काळ सापळा रचत नमूद ठिकाणी छापा टाकला. छाप्यात पोलिसांनी ऋतिक परमेश्वर माने वय वर्ष 24 राहणार कुंजीलाल पेठ याला ताब्यात घेतले. त्याच्या घराची पंचासमक्ष झडती घेतल्यावर लोखंडी अलमारीत प्लास्टिकच्या पिशवीत पेपरमध्ये गुंडाळलेला माऊझर आणि 3 जिवंत काडतुसे आढळून आली. ऋतिक माने यास अधिक विचारपूस केली असता त्याने शस्त्र व काडतुसे हे त्याचा साथीदार रोहित सुदेश रामटेके वय वर्ष 35 राहणार आंबेडकर नगर याच्याकडून आणल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींकडून पोलिसांनी माऊझर व जिवंत काडतुसे असा एकूण 71,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी हे कोणत्याही गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. दोघांवर अजनी पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र कायदा कलम 325 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई अजनी पोलीस ठाण्याच्या पथकाने केली असून पुढील तपास सुरू आहे.
खात्रीलायक माहितीवरून आम्ही तपास पथकाचे पोपनी सिद्धांत मस्के, पोलीस शिपाई अतुल टिकले आणि त्यानंतर संतोष नल्लावार, राहुल शेंडे यांना याबाबत गोपनीय व माहिती मिळाल्याने त्यांनी कुंजीलाल पेठ गल्ली नंबर 1 मधील ऋत्विक परमेश्वर माने वय 23 वर्ष याचे घरी पंचासह जाऊन रेड छापा टाकला असता त्याच्या घरी एक देशी बनावटीचे एक माऊझर सापडलेले आहे व 7.65 लिहिलेले 3 जिवंत राऊंड सापडलेले आहे. व अपराध क्रमांक 578/25 कलम 325 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे व 71,500 रुपयाचा माल माऊझरसह 3 राऊंड जप्त करण्यात आलेला आहे. शासनाचं धोरण आहे एक गोळी एक जीव, त्याप्रमाणे सदर आरोपीकडून 3 गोळ्या बरामद झालेल्या आहेत. तर 3 गोळ्याद्वारे तो कोणतीही भयानक कारवाई करू शकला असता आणि त्याद्वारे त्याला प्रतिबंध लागलेला आहे.